नमस्कार, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. लाडक्या बहीण योजनेसाठी जवळपास महाराष्ट्रातून 1.5 कोटी महिलांनी अर्ज केलेले आहेत. त्यामध्ये असे आढळले आहे की अनेक महिलांचे खाते बंद आहेत. त्यामुळे आपले बँक खाते तपासून घेणे गरजेचे आहे. यातच शासनाच्या वतीने आपल्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत अशा महिलांच्या खात्यामध्ये 1 रुपया टाकून आधी खाते चालू आहे का हे तपासले जाणार आहे. तरी महिला भगिनींनी ज्याला अप्रुव्हल आले आहे अशांनी जवळपास आपले खाते अपडेट करून घेणे गरजेचे आहे. काही खात्यांना KYC केलेले नाही किंवा बऱ्याच दिवसांनी त्या खात्यामध्ये व्यवहार केलेला नाही. त्यासाठी आपल्या बँकेत जाऊन आपल्या बँकेशी संपर्क साधून खात्यामध्ये काय अडचण आहे, खातं बंद आहे का हे तपासून घेणे गरजेचे आहे. धन्यवाद. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा.